मित्रांनो, काय झालंय की आज मग मी आत्ता लाईनीने दोन व्हिडिओ केले आणि दोन्ही व्हिडिओ आपले किती, एक 25 आणि दुसरा, दोन्ही 25 मिनिटं, दोन्ही 25 मिनिटं झाले. अरे, एका दिवशी अनिल थत्तेकरता किती वेळ घालणार होणार तुम्ही? मग पण काय होतं ना, मला पण एकदा बोलायला बसलो की राहत. आणि या गोष्टी कोण सांगणार हो तुम्हाला? या गमती कोण सांगणार? हां, लोक विश्लेषण वगैरे करतात, पण त्याचं इतिहास भूगोल माहिती असलेला माणूस आहे तर त्यांनी सांगितलं पाहिजे लोकांना. अक्षरशः मला लोक म्हणतात ना की साहेब, मूळ मुद्दा ठीक आहे, पण तुम्ही जी अनुषंगिक माहिती सांगता त्याच्यात मजा असते. मग मी छोटा व्हिडिओ केला की ते नाराज होतात. ते म्हणतात, नाही हो, तुम्ही असं चटावरचं श्राद्ध उरकल्यासारखं करू नका. आता मी ब्राह्मण असल्यामुळे चटावरचं श्राद्ध काय वगैरे वगैरे ते सगळं मला माहिती आहे. जाऊन बघा, गुगलवर चेक करा, चटावरचं श्राद्ध म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला कळेल. तर आताचा विषय आहे ना तो खरं म्हणजे ना एक तासाचा विषय आहे. नका घाबरू नका, मी तो एक तास करणार नाही आहे. मी आज ना फक्त ट्रेलर सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे तो माझ्या मते एक 5-7 मिनिटात आटपेल आणि तुम्ही पण म्हणाल की अरे धाप लागल्यासारखं आम्हाला झालं होतं रे तुझे दोन व्हिडिओ बघताना, आणि आता परत हा बघायचा. बरं, तू इंटरेस्टिंग माहिती देतोस, त्यामुळे झक मारत आम्हाला बघावा लागतो. अरे, आजच मला भेटला होता एक जण एका ठिकाणी, तो म्हणाला की साहेब, काही वेळा तुमचे व्हिडिओ इतके छोटे असतात, पटपट पटपट आम्ही बघतो, म्हणजे ते 30 सेकंदाचे तर आम्ही जाम खुश असतो. एकच स्फोटक वाक्य बोलतात, धमाल. तुमचे मोठे व्हिडिओ पण बघावे लागतात, कारण कुठेतरी पुढे एखादं धमाल वाक्य येतं, काहीतरी आम्हाला नवीनच माहिती मिळून जाते. बघितलं कसं आता मी लांबलं. बरं, मी आता ट्रेलर दाखवतो, बरोबर आहे? 1 मिनिट 45 सेकंद झाले. आमच्या ते समोर टायमर लावलेला असतो, कारण सगळ्यांना माहिती आहे मी फार वाहवत जातो आणि मग तिथून हातवारे पण करतात. तर पहिली गोष्ट म्हणजे आज फडणवीस काय म्हणाले माहिती आहे ना, मी ट्रेलर दाखवतोय तुम्हाला, मोठा व्हिडिओ करतो मी उद्या परवा, 2 दिवस द्या मला माहिती काढायला. फडणवीस असं म्हणाले की विरोधी पक्ष मविआ, महाविकास आघाडी, मला टार्गेट करतो आहे, याचं कारण असं की फडणवीस जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपल्याला सत्ता मिळणं शक्य नाही याची त्यांना खात्री आहे. या वाक्यामध्ये वरकरणी पाहिलं असता आपल्याला असं वाटतं की ते महाविकास आघाडीचा निषेध, तिरस्कार करता आहेत, पण त्याच्यामध्ये आपल्यासारख्या शहाण्या लोकांच्या हे लक्षात आलं पाहिजे की महाविकास आघाडीचा तिरस्कार करतानाच ते स्वतःच्या नेतृत्वाचा, मुख्यमंत्री पदाचा पुरस्कार करीत आहेत. येस, ते जेव्हा असं म्हणतात की मला ते टार्गेट करतायत, याचं कारण फडणवीस आहेत तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये मविआला सत्ता मिळणार नाही. हा मेसेज कोणाला आहे?
मविआला आहे, हा हा एकनाथ शिंदे आहे, हा कुणाला आहे? अजितदादांना आहे. ते तुम्ही जरा जे सध्या लावलाय ना, त्याचं संजय शिरसाट पण म्हणाला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच. सगळ्यात कहर म्हणजे अजितदादा पवारांचे पक्षाचे अध्यक्ष, हा, त्यांनी काय सांगितलं सुनील तटकरेंनी? ते म्हणाले आम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार विधानसभेची आणि मुख्यमंत्री तेच होणार. हे संजय शिरसाट म्हणाले आश्चर्य नाही, कारण ते एकनाथ शिंदेचेच प्रवक्ते आहेत. सुनील तटकरे म्हणतात की त्यांच्या नेतृत्वाखाली लढवणार आणि पुढले मुख्यमंत्री विजयानंतर तेच होणार. ह्याला अर्थ आहे बाबा. आणि याच्यामधून तुमच्या लक्षात येत आहे का की एकीकडे फडणवीस आपलं नेतृत्व सिद्ध आणि प्रसिद्ध करण्याचा, आणि म्हणून आपण तसं आपले मित्र आहेत म्हणून त्यांच्याविषयी बोलताना माझा जाम पंचायत होते. I just love him, respect him. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध काय बोलायचं म्हणलं की जरा जीभ चाचरते, पण तरी मी पण असा हलकटपणा करतो की मी तरी बोलतोच असं म्हणत म्हणत बोलतो परत. तर हलकटपणा नाही खरं म्हणजे, तो स्पष्ट वक्तेपणा आहे, पण तो दुसऱ्याला झोंबला की त्याला हलकटपणा असं म्हटलं जातं, हेही खरं. <laughs> तर फडणवीस स्वतःचं महत्व वाढवत आहेत, स्वतःचं प्रभुत्व वाढवत आहेत. बीजेपी तर त्याने गुंडाळलीच आहे, ते शिंदे आणि अजितदादांना पण गुंडाळून मीच नेता, मीच नेता, मीच नेता, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा मी प्रस्थापित होतोय, हेच सिद्ध करायचा प्रयत्न करतायत. म्हणून ते म्हणतात की फडणवीस आहेत तोपर्यंत सत्ता मिळणार नाही, हे यांना कळलंय, म्हणून ते माझ्या मागे लागलेत. शिंदेच्या नाही मागे लागल्याचं दुःख आहे त्यांना. अजितदादांच्या मागे थोडे थोडे भाजपवालेच लागले होते की यांच्यामुळे आज भाजपने अधिकृतरित्या केंद्रातील सूत्रांकडून जाहीर केलं की अजितदादांचा दोष नाही, अजितदादांवर काही आम्ही आरोपच करत नाही आहोत. म्हणजे Panchajanya organiser Vivek, all the way Vivek, त्याच्यामधून आरोप, त्याला विचारल्याशिवाय होतो, संघाला विचारल्याशिवाय होतो. ही तीन त्यांची मुखपत्र म्हणजे अशी आहे की उद्या सामना म्हणजे उद्धव ठाकरेच्या विरोधात बातमी येऊ शकते का? संजयची आहे का हिंमत? नाही ना. उद्धवला कल्पना दिल्याशिवाय तो काही विचारत नाही, पण कल्पना तरी देतो की असं असं आपण करतोय, स्टँड घेतोय, मग उद्धव तो घेतो. ओरिजिनल शेतकरी जो पाखरं उडवतो ना तो संजय राऊत आहे, आणि बुजगावणं संजयने सांभाळलेलं आणि त्याच्यामध्ये जीव आहे असं खोटं खोटं दाखवलेलं ते उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे बुजगावणं आहे संजयच्या नावाच्या शेतकऱ्याचं. अरे त्याच्या त्या बुजगावण्याच्या डोक्यावर बसून कावळा सुद्धा शीत करतो, हाकतो, असं ते बुजगावणं आहे. पण संजय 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 हा बंदुकीची गोळी, गल्लोल, हे काय असे ते अचूक पाखरं टिपत असतो. तर अरे तुम्ही म्हणाल परत संजयची स्तुती करताय, तुम्ही या विषयावर बोला ना. हो बाबा, हो बोलतो. तर फडणवीसांना टार्गेट करणाऱ्यांमध्ये शरद पवार आहेत. मनोज जरांगे एक नवा पार्टनर हे मिळालाय त्यांना. मनोज जरांगे जातीय पद्धतीने बोलतो, म्हणजे जातीय द्वेषातून, म्हणजे त्यांना त्याच्या दृष्टीने फडणवीस काय आहेत काय नाही त्याच्यापेक्षा ते ब्राह्मण आहेत, हाच त्यांचा डिस्क्वालिफिकेशन आहे मोठं. आता ते तर बऱ्याच लोकांचं झालंय की फडणवीस, पण फडणवीस असं नाही म्हणू शकत की ब्राह्मण आहेत म्हणून तुम्ही माझा द्वेष करता किंवा माझ्या विरुद्ध बोलता, असं नाही बोलू शकत. प्रत्यक्षामध्ये यांचा विरोधकांचा डावच आहे महाविकास आघाडीचा की त्यांना फडणवीसांकडे नेतृत्व राहायला हवं आहे. ज्या क्षणी कुठेतरी अशी रुमर पसरेल, अशा तऱ्हेचं वातावरण निर्माण होईल की फडणवीसच मुख्यमंत्री होणार, एकनाथ शिंदे नाही होणार, त्या क्षणाला त्यांचं काम 100% सोपं झालं. महाराष्ट्र ब्राह्मणाला मुख्यमंत्री करायला तयार होणार नाही. मराठ्यांची मतं फुटतील, ओबीसींची फुटतील, धनगरांची फुटतील, जेवढ्या जाती जमाती आहेत, मुसलमान दलित फुटलेलीच आहेत. ब्राह्मण होतोय म्हटल्यावर कोण दलित देईल मत यांना भाजपला? ब्राह्मण मुख्यमंत्री होतोय. आधी गेल्या 14ला तर ते माहितीच नव्हतं ना, त्यामुळे ते होऊन गेले पटकन. 19ला बघा राडा झाला, त्याच्यामध्ये जातीय हे पण होता ना बाबा. आणि फडणवीस हे न परवडणारे मुख्यमंत्री आहे. तो शुद्ध चारित्र्याचा, हा राजकीय डावपेच करतात का? हो करतात. बामणी कावा आहे का? आहे. त्याला बामणी कावा म्हणायचं का राजकीय कावा म्हणायचं? राजकीय कावा म्हणा ना तुम्ही, कशाला बामणी हा शब्द वापरून परत ब्राह्मण म्हणून त्यांना पॉइंट आउट करता? नका ब्राह्मण म्हणून. कुठलाही राजकीय नेता जो कावेबाज आहे तो करतोच. परवा राजे यांनी आपल्या संजयनी म्हटलं की काय हे अमुक अमुक राजकारणातले छक्के आहेत. छक्के पंजे सगळेच खेळतात, कोण खेळत नाही? मग ते काय छक्के पंजे करतात म्हणून छक्के असतात का? काय संजय, आता संजय पण वाह्यात आहे. तो त्यांची कोण बाई रे ती गजगज बोलत असते सारखी, हा सुषमा अंधारे. तिथे सुषमा अंधारे विरुद्ध संजय एवढा बोलायचा आधी, तो म्हणायचा कुठून आणली हिला उद्धवनी कळतच नाही, तिला एवढं तू महत्व देतो, हे करतो. त्याच्या पोटात दुखायचं आमच्या संजयच्या. हे काही बात नाही, तुम्हाला कोण सांगणार हो, संजयच्या पोटात दुखायचं त्या सुषमा अंधारेचं. पण ती होऊन बसली ना, बाप ना कोण आहे आपण, पण आई होऊन बसली ना गॉडमदर. आता ती येते का नाही बघा विधानसभेला, आणि काय आता काही होऊ शकते ती, <laughs> जाऊ दे जास्त बोलत नाही मी. पण फडणवीसांना टार्गेट केलं ना, आणि फडणवीसांनी स्वतः मी टार्गेट होतोय आणि मीच माझ्यावर टार्गेट होतोय, कारण फडणवीस आहेत तोपर्यंत राज्यात सत्ता येणार नाही असं म्हणणं हे फायद्याचं आहे. फडणवीसांना का टार्गेट करतायत? अहो महाराष्ट्र आता धर्माच्याच प्रमाणे त्याच्याही पेक्षा तीव्रपणे जातीय ह्याच्यावर वाटला गेलाय. आता ब्राह्मणाला मत, ब्राह्मण मुख्यमंत्री होणार आहे का? नकोच. आणि तेव्हा हा मी सांगत होतो की फडणवीस मुख्यमंत्री होणं परवडत का नाही ना, त्याच्यात चार कारणं आहेत त्याची. एक तर फडणवीस हे असं विचारलं केलं ना तर तत्वनिष्ठ आहेत. म्हणजे जेव्हा राजकीय हे असे दबाव आणणं आणि कोणाला पकडून आणणं वगैरे असं तेव्हा ते नाही करत. ते कसं आहे की आयुष्यात एकदा शंभुकाचा वध केला म्हणून आपण रामालाही दोष देतो, तसं हे मधून मधून असे हे करत असतात राजकीय वध, आणि त्याच्याकरता दूषण पत्करत असतात त्यांच्या फणीसायनामध्ये किंवा देवेंद्रायनामध्ये म्हणूया आपण. पण ओव्हरऑल माणूस, man of principle, man of character, provided it doesn't harm his interest or his party's interest, morely party's interest. पार्टीचे इंटरेस्ट करताना मग ते काय म्हणतात त्याला, अर्जुनाला जो कृष्णाने संदेश दिला तो देतात की आपले परके काय बघू नको, दे ठोकून हाण एकेकाला. ते मग त्यावेळेला ते ते तसं करतात. पण फडणवीस मुख्यमंत्री हा मेसेज त्यांना एम्फसिस करायचा आणि माझ्यामुळेच भाजप आहे हे पण एम्फसिस करत असताना म्हणून मला टार्गेट केलं जाते, कारण मी मुख्यमंत्री होऊ नये, म्हणजे इंडिकेट करतायत ते. आता याचा प्रतिकार एकनाथ शिंदे करणार हे मला माहिती होतं, अजितदादा पण करणार. आणि पण मला असं वाटलं नव्हतं की अजितदादा आणि एकनाथ शिंदे एकत्र येतील आणि फडणवीसांना शह देतील. तसं होत आहे. माझ्या ट्रेलरचा सूत्र जे आहे ते हे आहे की अजितदादा पवारांचे लोक आणि अजितदादा सुद्धा ओपनली बोलायला लागले की निवडणुका शिंदेच्याच नेतृत्वाखाली होतील आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली होतील आणि तेच मुख्यमंत्री होतील. याच्यामध्ये तुमच्या लक्षात येत आहे की या महायुतीमध्ये एक लघुयुती नव्याने जन्माला आली आहे गेल्या काही दिवसात, जेव्हापासून फडणवीसांनी पुढाकार घ्यायला, आक्रमक भूमिका घ्यायला आणि मुख्यमंत्री पदाकडे आपली इमेज ढकलायला सुरुवात केली आहे, तेव्हापासून अजितदादा आणि एकनाथ शिंदे दोघांनाही असुरक्षित वाटतंय. त्यात त्यांना भीती वाटते की हे 150 जागा घेऊन असं काहीतरी कलाकारी करतील की आपल्या दोघांची गरजच राहणार नाही, काहीतरी फोडतील, पर काय काय फोडू शकतात. 35 लोक आता घेतलेत त्यांनी विरोधी पक्षातले दबाव आणून, परत ईडीचा कारनामा सुरू होईल, परत याचा कारनामा, मुंबईत सीडी, तिकडे ईडी, असं करू शकतात ते. त्यांना अपक्षांना पकडायला काय, और अपक्षांना कसे उचलून नेतात, कसे मारतात, काय काय गोष्टी मी पाहिल्यात माझ्या डोळ्यांनी, काय सांगू तुम्हाला. पैसे पण देतात, साम दाम दंडभेद काही करतील आणि आपल्याला बाजूलाच ठेवून देतील, म्हटली गरजच नाही तुमची, महायुती नाही, भाजपच एकट्याचं शतप्रतिशत. ते शतप्रतिशत म्हटलं की यांच्या याला क्षत पडतात. शत आणि क्षत याचा माझा फरक नवीन पिढीला माहिती नसेल तर क्षत म्हणजे भोक. कारण मला परवा एकाने सांगितलं, तुम्ही इतकं उच्चभ्रू मराठी बोलता, संस्कृत प्रचुर. म्हणलं अरे मी MA with Sanskrit आहे. किती लोक असतील पत्रकारितेमध्ये की MA with Sanskrit असणारी? माझं संस्कृत आणि मराठी दोन्ही MA, त्यामुळे माझं प्रभुत्व आहे त्याच्यावर, तर त्यामुळे मी वापरतो असे शब्द. तर एनिवे, तर दोघांचा कॉमन एनिमी आता फडणवीस आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये एक लघुयुती आलेत. याचे तपशील तुम्हाला आवडतील ऐकायला. जरा थोड्या दोन चार घटना अजून स्पष्ट होऊ द्या आणि त्या घडू द्या. काय ना, मी बोलतो ना ते मी भविष्यातलं बोलतो, पण ज्योतिषी म्हणून नाही बोलत ना राजा. मी सांगितलं ना किती वेळा, मी ज्योतिषी नाही, मी ज्योतिषांना मार्केटिंग शिकवतो. म्हणजे ज्योतिषांकडे ब्रेन आहे, माझ्याकडे कला आहे मार्केटिंग कसं करायचं. तर आहेत दोन चार घटना होणार आहेत आता. हा शरद पवार ना, हा घटना हा असंच होतं बाबा माझं, मी कडे दुसरीकडे बघतो. हा शरद पवारांनी ह्यांना सांगितलं की मी तुमच्या मेळाव्याला येऊ शकत नाही, कारण पुढल्या आठवड्यात दिल्लीमध्ये खूप धक्कादायक घटना घडणार आहेत. आणि त्याचा अर्थ वर्तमानपत्राने असा लावलाय की केंद्रीय सत्तेलाच काहीतरी हादरा बसणार आहे. कोणाचं अधिवेशन होतं उद्या परवा काहीतरी, आणि शरद पवारांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. मी आत्ता विसरलो होतो मगाशी माझ्या लक्षात. तर whatever it is, refer करा पेपरला, आलाय ते की त्यांच्या अधिवेशनाला बच्चू कडूचं असेल नाही तर आणखीन कोणाचं असेल, पण ते येत नाही म्हणून. मला वाटतं OBC अधिवेशन असेल, काय असेल what ever. त्याने असं कळवलं की दिल्लीत खूप घटना घडणार आहेत नाट्यपूर्ण, म्हणून मी येत नाही. आता ते दिल्लीला जाऊन बसतात तर ते पण बघायला पाहिजे. पण शरद पवारांनी सुतोवाच केलाय ना, तर काहीतरी गडबड होतीये. त्यांच्या सूचक पेपरमध्ये जे आलाय त्याच्यावरून दिसतंय की चंद्रबाबू नायडू आणि तुमचे हे नितीश कुमार यांची काहीतरी गडबड संभवते असं शरद पवारांना वाटतंय. बघूया काय होतं ते. पण मी पण असंच म्हणतो की काही गडबडी पुढल्या महिना 15 मंत्रिमंडळावरून झाले ते खटके उडाले, ते करायचं का नाही करायचा विस्तार, कोणाला घ्यायचं कोणाला नाही, आमच्या पक्षात कोणाला घ्यायचं हे तुम्ही सांगू नका. चालू झालंय, चालू झालं आहे. पण हो, महायुतीमध्ये एक लघुयुती झाली आहे या नावाचा ट्रेलर मी आज तुम्हाला प्रदर्शित केला आहे. पिक्चर अभि बाकी आहे, तरी म्हणता म्हणता परत 15 मिनिटं झालीच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.